तेहतीस कोटी देवांना डांबून ठेवलं होतं आणि आपल्या राज्यातली सगळी कामं त्यांच्याकडून करून घ्यायचा एवढी सत्ता. संतती, किती संतती होती त्याला? ऐंशी हजार पत्न्या होत्या. किती? ऐंशी हजार. एक लाख मुलं होती आणि सव्वा लाख नातू होत. उमेदवारीला जर फॉर्म भरला असता तर डिपॉझिटच जप्त झाला असता, आहे की नाही? एवढी संतती. सोयरे इंद्रजितासारखा मुलगा. मग एवढं सगळं असताना सुद्धा शेवटी मरावंच लागलं, शेवटी दुःख भोगावंच लागलं. अरे संसारामध्ये सगळं असताना सुद्धा दुःख भोगावं लागतंय, पण परमार्थातली एक जरी गोष्ट साध्य केली तरी सुद्धा सुख मिळाल्याशिवाय राहत नाही. जसं संसारामध्ये ह्या पाच गोष्टी लागतात ना, तसं परमार्थात सुद्धा पाच गोष्टी लागतात. कोणत्या पाच गोष्टी? ज्ञान, नाम, शांती, वैराग्य आणि गुरुनिष्ठा. कोणत्या पाच गोष्टी? ज्ञान, नाम, शांती, वैराग्य आणि गुरुनिष्ठा. पहिली गोष्ट काय? ज्ञान. ज्ञान खूप महत्वाची गोष्ट आहे. भगवान परमात्म्याने आपल्याला बुद्धी दिली, आपण ज्ञान प्राप्त करू शकतो. बाकी कोणताही प्राणी ज्ञान प्राप्त करू शकत नाही. आणि ज्ञान म्हटलं की आपल्याला आठवण येते ज्ञानोबारायांची. ऐकेगा चक्रवर्ती तू तू ज्ञानाचीच मूर्ती, ज्ञानियांचा शिरोमणी, वंदे जो का पूजस्थानी, चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा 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 माझा. जे ज्ञानियांचे शिरोमणी आहेत, ज्यांनी जगामध्ये लपलेलं जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचा प्रसार केला, ते ज्ञानोबाराय आहेत. लाईटचा शोध काय आत्ता लागलेला नाही. हे जे आपण ज्या काही नवीन क्रांती पाहतोय ते आत्ता त्याचे शोध आत्ता लावलेले नाहीत. ही लाईट पाण्यापासून बनते हे माऊलींनी ज्ञानेश्वरीत अगोदरच लिहून ठेवले. म्हणून जगामध्ये लपलेलं ज्ञान, त्या ज्ञानाचा प्रसार ज्ञानोबारायांनी केला. लोपले ज्ञान जगी इथने नाती कोणी, अवतार पांडुरंग, अवतार पांडुरंग, नाम ठेविले ज्ञानी, आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत, सेवती साधू संत मनुवेदिला माझा आरती ज्ञान राजा. जगामध्ये लपलेलं ज्ञान उलगडून दाखवलं समाजापुढं. पहिली गोष्ट ज्ञान आहे. मला सांगा, समाजामध्ये चार प्रकारचे वर्ग. एक अज्ञ, दुसरा अल्पज्ञ, तिसरा तज्ञ आणि चौथा सर्वज्ञ. पहिला आहे अज्ञ. अज्ञ म्हणजे कशातलंच काहीच कळत नाही, त्याला म्हणायचं अज्ञ. ज्याला संसारही नीट करता येत नाही आणि ज्याला परमार्थही नीट करता येत नाही त्याला अज्ञ म्हणायचं. दुसरा आहे अल्पज्ञ, म्हणजे सगळ्या गोष्टीतलं थोडं थोडं ज्ञान असणं, त्याला म्हणायचं एक परती आज्ञ तरी बरा, पण अल्पज्ञ त्याच्यापेक्षा भयानक. ज्याचा पाठा कमी असतो ना तेच कीर्तनामध्ये प्रमाण दिल्याशिवाय राहत नाही, आहे की नाही? म्हणजे कमी ज्ञानाने वळवळ फार असते, हा अल्पज्ञ. त्यानंतर आहे तज्ञ. तज्ञ म्हणजे एकाच गोष्टीतलं पूर्ण ज्ञान. बघा तुम्ही, एखादा जर हृदयाचा डॉक्टर असेल तर त्याला डोळ्याचं कळत नाही, आहे की नाही? जर एखादा डोळ्याचा डॉक्टर असेल तर त्याला कान घासा तपासता येत नाही. म्हणजे एकाच विषयातलं पूर्ण ज्ञान असणं त्याला काय म्हणायचं? तज्ञ. इथून पुढं तर इतकी प्रगती होणार आहे बरं का, इथून पुढं तर एवढी प्रगती होणार आहे, दवाखान्यात, डोळ्याच्या दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर म्हणणार आहे की तुम्ही चुकून आला इथं. काय म्हणणार आहे? चुकून आला. अहो पण बाहेर बोर्ड आहे ना डोळ्यांचा दवाखाना. अहो बरोबर आहे, पण ते कंसातलं वाचलं का? काय कंसातलं वाचलं का? डाव्या डोळ्याचा. म्हणजे इतकी पुढे जाणार. लक्षात घ्या, एकाच विषयातलं पूर्ण ज्ञान त्याला म्हणायचं तज्ञ. आणि चौथा आहे सर्वज्ञ. सर्वज्ञ म्हणजे सगळ्या गोष्टीतलं सगळं ज्ञान असणं. आणि सर्वज्ञ कोण आहेत? तर ते संत आहेत. संतांना तुम्ही भविष्यातलं विचारा, पुढं भविष्यात काय होणार आहे? संत सांगतात, पृथ्वीमध्ये दादा एक विपरीत होईल, बहीण भावा दोघा जणाचा विवाह लागेल, पाच वर्षाची कन्या दादा भतार मागेल, दहा वर्षाची कन्या दादा गर्भीन राहील, पृथ्वीमध्ये दादा एक विपरीत होईल, बहीण भावा दोघा जणाचा विवाह लागेल. संतांना भविष्याचं विचारा. संत सांगतात भविष्यात काय होणार आहे. पृथ्वीमध्ये दादा एक विपरीत होईल, बहीण भावा दोघा जणाचा विवाह लागेल, पाच वर्षाची कन्या दादा भ्रतार मागेल, दहा वर्षाची कन्या दादा गर्भीन राहील. संतांना विचारा, ऐका दादा कलियुगाची थोरी, पुत्र तो होईल दाता पित्याचा वैरी, आणि भ्रतारा सांडून घरोघर फिरतील नारी. हे भविष्य संतांनी सांगितलं. किती जरी मोठा शास्त्रज्ञ असला बरं का, तरी त्याला भविष्याचं सांगता येईल का? नाही. संतांना विचारा वर्तमान काळात काय. संत सांगतात सध्याचं काय. जन तरी देखे गुंतले प्रपंची, स्मरण ते त्याचे त्याशी नाही, स्मरण ते त्याचे त्याशी नाही. सध्याचं काय? हे सगळं जग संसारामध्ये इतकं व्यस्त झालं बरं का. आता माणसाचं जगणं कसं झालं माहितीये का तुम्हाला? जन्म झटक्याचा, जन्म झटक्यात, खाणं झटक्याचं आणि जाणं पण झटक्यात, असं झालं. संतांना विचारा तुम्ही भूतकाळात काय होतं, या जगाच्या आधी काय होतं, तर संत सांगतील तुम्हाला. किती मोठा शास्त्रज्ञ असू द्या, त्याला जर विचारलं ना जगाच्या आधी काय, तर ते सांगेल तुम्हाला वृक्ष बीज न्याय किंवा अंडा मुर्गी न्याय. कोंबडी आधी का अंडा आधी, कोणतं पण एक सांगा. कोंबडी आधी, वरती कुठून आली? पहिल्या अंड्यातून. ते अंड कुठून आलं? तांबड्या कोंबडीतून. ती कुठून आली? पहिल्या अंड्यातून. ते अंड कुठून आलं? काळ्या कोंबडीतून. ती कुठून आली? पहिल्या अंड्यातून. हे काय रात्रभर संपायचं. कितीही मोठा शास्त्रज्ञ असला आणि त्याला विचारलं या जगाच्या आधी काय, तर ते म्हणतात वृक्ष बीज न्याय किंवा अंडा मुर्गी न्याय. परंतु आमच्या संतांना विचारा या जगाच्या आधी काय? पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही. पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही.
कुठेच नव्हते काही, सूर्यचंद्र तारा नाही, अवघे शून्यच होते पाही, कानोबा तेरे तेरे ते, अवघे शून्यच होते पाही, कानोबा तेरे तेरे ते, पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, पहिले कुठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही. संत हे सर्वज्ञ असतात. या जगामध्ये खरं काय, या जगामध्ये सत्य काय हे सांगणारे सुद्धा कोण आहेत? संत आहेत. संत सांगतात, बाबा रे हे संपूर्ण जग खोटं आहे. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया ए रझार हरिवीन. संसार खोटा आहे तरी पण आपण तो सोडत नाही. एक येड्याचं हॉस्पिटल होतं बरं, आणि त्या येड्याच्या हॉस्पिटलमध्ये एक येडं असं होतं, ते असं सारखं भिंतीला कान लावून बसायचं. डॉक्टरांनी विचार केला, असं भिंतीला कान लावून का बसतंय बरं? डॉक्टर गेले, डॉक्टरांनी विचारलं त्याला, अरे तू असं भिंतीला कान लावून का बसला? किती दिवस झालं मी बघतोय भिंतीला कान लावून का बसतो? त्यावेळेस तो काहीच बोलला नाही. डॉक्टरांनी भिंतीला कान लावला, पण भिंतीला कान लावल्यानंतर डॉक्टर त्याला येड्याला म्हटले, अरे पंधरा मिनिट झालं मी भिंतीला कान लावून बसलोय, काहीच कसं ऐकू येईना? ते येडं म्हटलं, डॉक्टर साहेब तुम्ही तरी पंधरा दिवस झा तुम्ही तरी एक दिवस झालं, पण मी तर महिना झाला भिंतीला कान लावून बसतोय, मला काहीच ऐकू आलं नाही, तुम्हाला एका मिनिटात कसं ऐकू येईल? ऐक नाही? तसं आपलं झालं, आपल्याला काय खरं आणि काय खोटं याच्यातला फरक कळत नाही. संतांनी सांगितलं या जगामध्ये सत्य फक्त एक आहे, सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे. या जगामध्ये सत्य फक्त देव आहे, या जगामध्ये सत्य फक्त ईश्वर आहे. ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. जागो उठ कर देखो, जीवन ज्योत उजागर है. सत्यं शिवं सुंदरम.
सुंदरम आ सत्यं शिवं सुंदरम आ सत्यं शिवं सुंदरम। ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है। आ सत्यं शिवं सुंदरम आ सत्यं शिवं सुंदरम। रामवध में रामवध में काशी में शिव कान्हा वृंदावन में। दया करो प्रभु देखो इनको, दया करो प्रभु देखो इनको, हर घर के आंगन में। राधा मोहन शरणं सत्यं शिवं सुंदरम आ सत्यं शिवं सुंदरम। आ आ या जगामध्ये सत्य फक्त ईश्वर आहे आणि या ईश्वराची जाणीव करून देणारे संत आहेत. ज्ञानाचा प्रसार ज्यांनी केला ते ज्ञानोबाराय आहेत. नामाचा प्रसार ज्यांनी केला ते नामदेव महाराज आहेत. या कलियुगामध्ये कीर्तन भक्तीचा प्रसार ज्यांनी केला ते संत आहेत, नामदेव महाराज आहेत. या शांतीचा प्रसार कोणी केला तर एकनाथ महाराजांनी केला. शांती परते नाही सुख, ए राव घेची दुःख. वैराग्य कोणी आचरून दाखवलं तर तुकोबारायांनी आचरून दाखवलं आणि गुरुनिष्ठा आमच्या निळोबारायांनी आचरून दाखवली.
निळोबारायांनी ठरवलं, त्यांना वाटलं की जगद्गुरु तुकोबारायांनी मला भेटण्यासाठी वैकुंठावरून खाली यावं मृत्यूलोकामध्ये. बेचाळीस दिवसाचं आमरण उपोषण केलं. बेचाळीस दिवस अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब नाही, अंगाचा नुसता सापळा राहिला होता. मुखामध्ये तुकाराम तुकाराम भजन चालू होतं. इकडं पांडुरंग परमात्म्याला काळजी वाटायला लागली, माझ्या निळोबाचं कसं होणार. पांडुरंग परमात्मा त्या ठिकाणी आले आणि आल्यानंतर निळोबारायांना सांगितलं, निळोबा अरे मी आलोय. निळोबाराय म्हणतात, आपण कोण आहात? जेव्हा पांडुरंगाने ओळख सांगितली त्यावेळेस निळोबाराय म्हणतात, मी तुकाराम महाराजांचं भजन करत होतो, इथं तुम्हाला मी बोलवलेलंच नाही. येथे तुझं लागी बोलविले कोणी, प्रार्थिल्या वाचून आला सिका. तो जगाचा बाप पंढरीश पांडुरंग परमात्मा, त्याला माघारी पाठवलं, जेने हे विश्व निर्मिले, महर्षी देवा संस्थापिले. पण ज्या वेळेस वैकुंठावरून प्रत्यक्ष जगद्गुरु तुकोबाराय निळोबारायांकडे आले त्यावेळेस निळोबारायांचा त्या ठिकाणी आनंदी आनंद झाला त्यांना. आणि आल्यानंतर काय झालं? येवोनिया कृपावंते तुकया स्वामी सद्गुरुनाथे, तुकया स्वामी सद्गुरुनाथे, तुकया स्वामी सद्गुरुनाथे, तुकया स्वामी सद्गुरुनाथे, हात ठेवीला मस्तकी, हात ठेवीला मस्तकी. येऊन या कृपावंते तुकया स्वामी सद्गुरुनाथे, हात ठेविला मस्तकी, प्रसाद देऊनी केले सुखी. पण तिथल्या काही लोकांनी निळोबारायांना विचारलं, महाराज अहो ज्या पांडुरंगाचं तुकोबाराय रात्रंदिवस भजन करायचे तो पांडुरंग परमात्मा आला असताना देखील तुम्ही त्यांचं दर्शन न घेता तुम्ही तुकोबारायांचंच दर्शन का घेतलं? तेव्हा निळोबारायांनी त्यांना सांगितलं अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
नोहे दस घरां.